Solapur शहरात अद्याप 30% लोक झोपडपट्टीत राहत असून खाजगी डेव्हलपर्स व बिल्डर्सच्या माध्यमातून त्यांना घरे उपलब्ध करून देणे शक्य असल्याचे महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केले.
सुरू झालं, याच्यामध्ये अनेक लोकांचे घराचे स्वप्न पूर्ण होते. आपण पाहता काय सांगाल?
आज क्रेडाईचा एक्सपो साधारण काल सुरू झालेला आहे आणि आज या ठिकाणी मी व्हिजिटला आलेलो आहे. तर मला वाटतं बहुतेक आपले जे शहरातले नागरिक असतील, शहराच्या बाहेरचे पण बरेचसे आपल्या शहरातले नागरिक आहेत जे पुण्या, मुंबईला किंवा इतर ठिकाणी नोकरी व्यवसायासाठी असतात. तर शहराची ओव्हरऑल आपली जी ओव्हरऑल जी आपली म्हणजे स्टेटस आहे ते नक्कीच म्हणजे इतर मोठे जे शहर आहेत, आपलं जे आता टियर 2, ज्याला टियर 2 किंवा टियर 3 सिटी ज्याला म्हणतात, त्याच्यापैकी अतिशय चांगलं वातावरण आहे आपल्याकडं. क्लायमेट असेल, बऱ्याचशा भविष्यात आपल्याकडं विकासाच्या पण बऱ्याच संधी या ठिकाणी निर्माण होत आहेत. तर मला वाटतं की लोकांनी चांगला प्रत्येक त्यांना जो काय जसं अपेक्षित घर आहे किंवा बऱ्याच ठिकाणी कमर्शियल स्पेसेस सुद्धा अवेलेबल आहेत, तर त्याचा स्टडी करून योग्य ते तुमचं काय रेरा रजिस्ट्रेशन योग्य ते सगळं तपासून जे काही तुमची दराची, कारण ओव्हरऑल आपल्या सर्वांना माहिती की पुणे, मुंबई असेल किंवा इतर मोठी जी शहर आहेत, चिंचवड असेल, त्यापेक्षा बराच म्हणजे डिस्काउंटमध्ये आपला या ठिकाणी दर कमी आहेत. आपल्या शहरामध्ये बरेच अजून म्हणजे लेआउटचं पण प्रमाण मोठं आहे, त्यामुळं जरी फ्लॅटमध्ये पण असलं किंवा लेआउटचं असेल तर अतिशय रिलेटिव्हली खूप स्वस्तामध्ये जमीन आपल्याकडे आणि जमीन उपलब्ध आणि फ्लॅट सुद्धा उपलब्ध आहेत. तर त्याचा तुमच्या सोयीनुसार फक्त आवश्यक ते पूर्ण खात्री करून बुकिंग करावं. त्यानंतर जे काही तुमचे काही डेव्हलपर असतील त्यांच्यावर सुद्धा लक्ष ठेवावं, जे काय ऑनलाईन जे असतात ते. आणि जे काय आणि एकाच छताखाली बऱ्याच वेळा काय होतं की आपण जेव्हा घर घेण्यासाठी इच्छुक वगैरे असतो तर बऱ्याच वेळा आपल्याला, कारण आपण आपलं नॉलेज पण लिमिटेड असतं की सगळ्या ठिकाणचं कुठले कुठले प्रोजेक्ट चालले, ती एकाच छताखाली सगळी माहिती एका ठिकाणी लोकांना अवेलेबल राहते. मग उद्या पण सुरू आहे ना?
हो, उद्या परवा दोन.
उद्या आणि परवा अजून 2 दिवस.
सर, विमान सेवेचा म्हणा किंवा जे सध्या IT company येऊ घातलेली त्याचा म्हणा किंवा आता सध्या जे रस्ते आहेत, भविष्यात होणारे उद्यान, त्याचा बेनिफिट होऊ शकतं ना?
नाही नाही, होतच. म्हणजे अल्टिमेटली कसं होतं की शेवटी ज्या बेसिक गरजा आहेत बऱ्याचशा, जसं तुम्हाला म्हटलं की हल्ली लोकांना कसं असतं, समजा बरेचसे लोक असतात ते पुण्या मुंबईमध्ये स्थायिक असतात, त्यांना फक्त बऱ्याच वेळा होतो, कारण ते आपलं अंतर जे आहे बऱ्यापैकी 8-10 तास, समजा पुण्याला 4-5 तास लागतात आणि मुंबईला, तर ते ते झाल्यामुळे नक्कीच जो विशेषतः मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय गट आहे, विशेषतः आपल्याकडं आणि सामान्य कुटुंबातून जे मुलं शिकून IT मध्ये गेलेले आहेत किंवा इंडस्ट्रीमध्ये गेलेले आहेत, त्यांच्यासाठी नक्कीच ही चांगली सुविधा आहे. त्यांना इन्व्हेस्टमेंट म्हणून आपल्याकडे बऱ्याच वेळा शहरांमध्ये आजकाल बरीचशी आपली पिढी आहे ती म्युच्युअल फंड, शेअर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करते, परंतु शेवटी आपल्या एक भारतीय समाजाचं हे आहे की बऱ्याच बऱ्याच लोकांना राहायचं जरी नसलं तर इन्व्हेस्टमेंटसाठी पण अतिशय मला वाटतं की आपल्या शहराची आता जी भविष्य काळात पुढच्या 15-20 वर्षामध्ये जी काय वाटचाल होईल, त्यामुळे नक्कीच इन्व्हेस्टमेंटसाठी सुद्धा आपल्या शहरामध्ये बऱ्याच चांगल्या ऑपॉर्च्युनिटी.
तुम्ही थोडक्यात बोलता का?